नमस्कार मंडळी, माझं नाव प्रथमेश लाड. Konkani Prathamesh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आज मी दाखवणार आहे कोकणातील चिपळूणमधील वीरबंदर हे गाव आणि त्या गावामध्ये असलेला एक सुंदर असा धबधबा आणि तिथलं बंदर आणि त्या बंदरावरती आपण बोटीनेही फिरणार आहोत. जाता जाता एक धबधब्याच्या रस्त्यामध्ये एक मंदिर भेटतं आपल्याला, तर म्हटलं त्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. मंदिराच्या पायऱ्यांनी खाली उतरल्यावरती लेफ्ट साईडला जे कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडच्या खालती नदीचा प्रवाह आहे. तिकडे धबधब्यातून पडणारं पाणी खालती जातं आणि मंदिरही जुनं आहे, परंतु त्याला रिडेव्हलपमेंट करून त्याला नवीन पद्धतीने लुक दिला आहे. इकडे आपण पाहू शकता सुंदर असं मंदिराचं बांधकाम. मंदिराच्या इकडे जाण्यासाठी, खाली जाण्यासाठी पायऱ्या इकडे आहेत. सुंदर तुळस आहे समोर. इकडे मंदिराच्या इकडे देणगी ज्यांनी दिले त्यांची नावे लावले आहेत. आणि इकडे आपण मंदिराच्या समोर आता हा समोरचा जो दिसतोय बंद केलेला तो गाभारा आहे. आपण इकडूनच मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण निघालो आपल्या धबधब्याच्या दिशेने. इकडेच आपल्याला वानरांचं दर्शन झालं. ते झाडावरती बसले होते. ते झाड कसलं आहे माहिती आहे तुम्हाला? ते नीव जे फळ असतं, जे मोस्टली कोकणामध्ये जास्त असतं. अशी खूप झाडं आता दुर्मिळ झाले आहेत. हे बघा, हे अशा प्रकारचे फळ असतं, ते खाण्यासाठी ते वरती आलेत आणि त्यांचंच आपल्याला दर्शन झालं. इकडे खूप सारी असे फळं पडलेत त्याची. इकडे आपण आपली गाडी पार्क केल्या आणि आता आपण चाललो आहोत धबधब्याच्या दिशेने. धबधबा तसं आपण गाडी पार्क केल्यापासून एक 10-15 मिनिटावरती आहे. ताई आणि संजीवनी पुढे चालले आहेत आणि धबधब्याला जो रस्ता जातो ना, त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला नारळाच्या पोफळीच्या बागा दिसतात आणि ते दृश्य एवढं निसर्गरम्य आहे ना की खरंच खूप भारावून गेल्यासारखं वाटतं. दोन्ही साईडला आपल्याला मोठमोठ्या सुपारीची झाडं किंवा नारळाची झाडं आणि खूप चांगल्या रीतीने ते जतन केलं आहे आणि त्यांना पाण्याची व्यवस्था वगैरे. आणि इथले पाणीही असं आहे की जे पंपाने नाही तर डायरेक्ट त्या जो प्रवाह आहे पाण्याचा तिथून डायरेक्ट पाईपद्वारे घेतलं जातं आणि ते कंटिन्यू चालू असतं. त्याला कोकणात पाटाचं पाणी असं बोलतात आणि ते इथे अजूनही आहे. वीरमध्ये आपण या धबधब्याच्या इकडे आलं की इकडे ते अजूनही आहे. काही वरती घरं आहेत, धबधब्याच्याच जवळ जे लोक राहतात त्यांनी इकडे जे येतात पर्यटक त्यांच्यासाठी नाश्ता जेवण त्याची व्यवस्था केली आहे. जसं इकडे उपहारगृह आहे आणि असे प्रत्येक घरात काही ना काही उपहारगृह किंवा चहाच्या नाश्त्याची व्यवस्था ते मिळू शकते. म्हणजे तसं बघायला गेलं तर मेन मार्केटपासून वीरगाव एक 25 एक किलोमीटर आतमध्ये आहे. एखादा माणूस जर लांबून आला तर त्याला जेवणाची किंवा नाश्त्याची व्यवस्था इकडे होऊ शकते. इकडे सांगावं लागतं आधी आणि सांगितलं की ते आपल्याला तयार करून देतात. इकडे खूप सुपारीची झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता वरती. आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तिकडे सुपाऱ्या लागल्यातही, की ती खूप साऱ्या सुपाऱ्या इकडे लागल्यात, अजून त्या सुकल्या नाही आहेत. पण अशा प्रत्येक झाडावरती सुपारीच्या झाडावरती खूप साऱ्या सुपाऱ्या लागलेल्या आहेत. तसेच इकडे काही फुलझाडं पण आहेत आणि त्याची निगा खूप चांगल्या रीतीने राखली आहे इकडे इथल्या गावकऱ्यांनी. आता जाऊया आपण धबधब्याकडे. मध्येच आपल्याला हा एक ओढा दिसतो, पण तो आत्ता त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. पण जर पावसाळ्याच्या दिवसात आला तर इकडे खूप पाणी असतं, म्हणजे हा क्रॉस करणं इम्पॉसिबल आहे त्या दिवसामध्ये. आता इकडे पाणी नाही आहे, त्यामुळे आपण इझिली पलीकडे जाऊ शकतो. एकदम आपण आता धबधब्याच्या जवळ आलो आहोत. खूप लोकांना माहीत नाही की इकडे धबधबा आहे, पण खूप असा सुंदर धबधबा एका निसर्गाच्या कुशीत वसलेला आहे आणि मोस्टली तो 12ही महिने वाहत असतो, त्याला पाणी असतं आणि इथलं वातावरण खूप सुंदर आहे. आता फायनली आपण आत्ता धबधब्याच्या इथं आलो आहोत. हे धबधब्याचं जे पाणी खाली जातं, तिकडे एक छोटा खाली धबधबा आहे, हाही धबधबा आहे, पण आपला जो मेन धबधबा आहे तो राईट साईडला वरती आहे आणि त्याचंच पाणी ते खाली पडतंय. तिकडे खालती जाण्यासाठी पण जागा आहे, मागच्या साईडून खाली जाण्यासाठी जागा आहे. आता आपण धबधब्याला आलो आहोत. हा सुंदर असा धबधबा खूप उंचावरून पडतोय आणि पाणी खूप आहे, अजूनही पाणी खूप आहे. जर पावसाळ्यामध्ये आले तर आपण मोस्टली इकडे जाऊ शकत नाही, कारण एवढं पाणी असतं इकडे, आपल्याला लांबूनच पाहावं लागतं. पाणी खूप सुंदर स्वच्छ आहे आणि हे पाणी इकडून खाली जाऊन इथून खाली पडतं आणि जे आपण सुरुवातीला मंदिर दाखवलं त्याच्या खालतून ते पाणी तिकडे खालती जातं. शांत जागा आहे, काही गर्दी नाही, काही कुठल्याही प्रकारचा गाड्यांचा आवाज नाही, काही नाही.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे व्ह्यू आहे. पूर्ण चारी साईडला जंगल आहे, झाडं आहेत आणि त्यावरून डोंगरावरून हा जो धबधबा खाली पडतोय आणि त्यानंतर तो इथून खाली जातो. इकडे एक पक्षी आलेला आंघोळ करायला, तो इकडे आंघोळ करतोय बघा. आपण त्याला झूम करून मी तुम्हाला दाखवतोय. अगदी धबधब्याच्या साईडलाच जे पाण्याचे फवारे उडतात त्यातून तो आंघोळ करतोय. पक्षाचं नाव मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट करा. खूप चांगला स्पॉट आहे, तुम्ही नक्की इकडे या आणि ह्या धबधब्याचा आनंद घ्या. कसा वाटला हा वीरमधला धबधबा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्यानंतर आपण आता धबधब्यानंतर जाणार आहोत खाली वीरचं बंदर आहे जे, आणि त्या बंदरावरती जेव्हा इकडे गाड्यांची सुविधा नव्हती किंवा रस्ते नव्हते तेव्हा त्याच्यावरती बोटीने जो किराणाचा माल किंवा जे दळणवळणाचं साहित्य यायचं ते यायचं आणि तेव्हा ते बंदर खूप चालायचं, म्हणजे त्याच्यामधून व्यवहार व्हायचा. पण आता सध्या स्थितीत ते बंद आहे. पण होडी आहेत तिकडे, ते काका तिकडे प्रॉपरचे आहेत, ते आपल्याला होडीतून अजूनही इकडच्या गावातून नदीपलीकडच्या गावांना जाण्यासाठी आपल्याला ते इकडून तिकडे घेऊन जातात आणि ते फिरवतातही आपल्याला. तर आता आपण धबधब्यावरून खाली निघालो आणि हा तो रस्ता थोडा कच्चा आहे, त्यामुळे गाडी चालवताना सावकाश. इकडून धबधब्यावरून जो रस्ता जातो तिथून बाहेर पडल्यावरती लेफ्ट मारला की जो रोड मेन रोड खाली जातो तो वीर बंदरला जातो आणि तिकडे मोस्टली वीर गावची घरं तिकडे आहेत. आणि राईटला आपला मेन रस्ता जो पुन्हा गेला वहाळला, वहाळमधून सावर्डा, सावर्ड्यामधून मग मुंबई गोवा हायवे असं. तो आता आपला लेफ्ट मारला की आपण वीर बंदरला जाणार. इकडे तुम्ही राईटला पाहू शकता की ही एक वीरबंदरची सहान आहे गावची, खूप सुंदर अशी सहान आहे आणि अगदी रस्त्याच्या साईडलाच आहे. इकडे गावामध्ये छोटी मोठी दुकानं पण आहेत, CSC centre पण आहे इकडे, त्याचं बोर्ड इकडे लावलेला आहे. रोडही चांगला आहे.
आता जो आपला रोड येतो सावर्डा, सावर्ड्यातून आपण लेफ्ट मारला की वहाळ, वहाळमधून सरळ पुढे गेलं की शिरंबा येतं, शिरंब्यामधून वीरबंदरला जायला रोड आहे. आणि वीरबंदर गावामध्ये आलं की हा लास्ट तिकडे रस्ताच एंड होतो आणि ह्याच्यानंतर खाली नदी आहे आणि इकडे आपल्याला गाडी लावावी लागते. इकडे सगळ्या गाड्या थांबतात आणि इथून मग खाली चालत जावं लागतं आपल्याला. इकडे हा रोड बंदरला गेला, म्हणजे इकडे वीरबंदर आहे. इकडून खाली आपल्याला वीरबंदर दिसते आणि नदी दिसते. त्या नदीला भरती ओटी येते. इकडे खालती आल्याला आपल्याला काका भेटलेत आणि हेच काका असतात, त्यांची होडी आहे आणि ते आपल्याला होडीतून फिरवतात किंवा मग जे लोक येतात ते इकडून तिकडे गावात जे गाव आहेत तिकडे नदी पलीकडच्या गावांना सोडतात, तिकडून आणतात. त्यांच्यासोबत एक छोटा मुलगाही आहे त्यांच्या इथला. इकडे होड्या पण ठेवल्यात एक्स्ट्रावाल्या वरती आणि इथून पूर्ण व्ह्यू दिसतो आणि संध्याकाळ तर खूप सुंदर व्ह्यू दिसतो. इकडे ही खाडी आहे, तिला भरती आणि ओहोटी येते. सनसेटही तुम्हाला दिसतोय. पूर्ण सगळ्या साईडला पाणी आहे. आता ओहोटी आहे त्यामुळे पाणी थोडं कमी दिसतंय, पण भरती आल्यावरती पूर्ण फुल होतं. मग इकडे ही काकांची होडी, आपण त्यांना सांगितलंय आता आपल्याला एक राऊंड मारून आणायला होडीचा. आपण आता चाललोय काकांसोबत होडीमधून फिरायला. काका होडी सेट करतात तिकडे बसण्यासाठी. थोडं उतरायला थोडं डेंजर आहे इकडे, पण होडी खूप काका जवळ लावतायत. अशा प्रकारे आपण तिकडे गेल्यावरती आपण त्या होडीमधून काकांना सांगू शकतो की आम्हाला फिरवा. त्यांच्यासोबत तो छोटा मुलगा आहे, तो स्वतः होडी चालवतोय आता. ते आपल्यालाही देतात थोडं ते मारायला ओलं.
आणि असं होडीमधून बसून तुम्ही राऊंड मारता मारता संध्याकाळच्या वेळेस गेलात तर तुम्ही सनसेट पाहू शकता. आणि ही ट्राय करतोय कशा प्रकारे होडी चालवतात ते. सुंदर पाणी आहे आणि सगळ्या साईडला सुंदर असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे गाव, वीरबंदर गाव. हे समोर तुम्ही बघताय ना, ते दिसतंय तुम्हाला, ते जाळं आहे आणि ते जाळं माशांसाठी लावतात. जेव्हा भरती येते तेव्हा त्या जाळ्याच्या वरून पाणी आतमध्ये जातं ना, तर त्याच्यासोबत ते मासे जातात. आणि जेव्हा होटी पुन्हा भरतीचं पाणी कमी कमी होतं तेव्हा ते मासे आतमध्ये जाळ्यामध्ये अडकतात आणि नंतर मग इथले लोक असतात ते ते जाळ्यातून मासे पकडतात. त्यासाठी ते जाळं लावलंय. काकांच्या गप्पा अनलिमिटेड चालू होत्या. ते आम्हाला सांगत होते की त्या जाळ्याबद्दल किंवा गावातल्या लोकांबद्दल, गावाच्या इतिहासाबद्दल आणि इथल्या सौंदर्याबद्दल. आणि हे जाळं आता आपण त्याच्या खूप जवळ आलो आहोत. हे जाळं जे माशांसाठी लावतात आणि त्याच्यामध्ये खूप सारे गाडीचे मासे पकडतात इथले लोक. आणि अशा प्रकारे आम्ही पूर्ण एका होडीमधून सगळेजण आलो आहोत. काका सांगत होते की होडीमध्ये ते 6 ते 8 लोक इकडून तिकडे घेऊन जाऊ शकतात. परंतु सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की होडीमध्ये बसल्यावरती वेट बॅलन्स करणं. म्हणजे जर एक माणूस त्या साईडला बसेल तर दुसरा अपोजिट साईडला बसला पाहिजे. आणि ते त्यांचा एक्सपिरियन्सने ते खूप ते योग्य रीतीने आपल्याला सांगतात की तुम्ही इकडे बसा, तुम्ही इकडे बसा. आणि अशा प्रकारे आपण एक आता पूर्ण राऊंड मारून आलो आहोत आणि आता पुन्हा बंदराच्या दिशेने आपण चाललो आहोत. तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेत जर वीर बंदरला खालती गेलात लास्टला, म्हणजे धबधबा केल्यानंतर खाली बंदर आहे तिकडे गेलात तर तुम्हाला पूर्ण तिकडून सनसेट पाहायला भेटतो. आणि तो संध्याकाळचा व्ह्यू एक मस्त एक अनुभव असतो. आता काका आपली होडी इकडे किनाऱ्याला लावतायत आणि आपल्याला उतरायला साठी.
अशा प्रकारे सुंदर असा संध्याकाळचा व्ह्यू आपण इकडे पाहू शकतो. आणि आता आपण चाललो आहोत परतीच्या प्रवासाला आपल्या घरी. वरती इकडे जाताना मेन रोड पासून थोडं खाली बंदर असल्यामुळे आपल्याला हे इथून वरतून चढून जायला लागतं. इकडे खूप जवळजवळ घरं आहेत इकडेच लोकांची वीरमधल्या. 6 वाजले, आता आपल्याला संध्याकाळ होईल आणि अंधार व्हायच्या आधी आपल्याला आपल्या घराच्या इकडे जायचं आहे. इथे गावामध्ये बस संध्याकाळची येते वीरबंदर, ती इकडे रात्री असते वस्तीला, ती सकाळी निघून जाते चिपळूणला. अशा प्रकारे एक वीरबंदर गावचा एक छोटासा ब्लॉग मी तुम्हाला दाखवला आहे. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा, कमेंट करा आणि नक्की तुम्ही ह्या गावाला व्हिजिट करा आणि या सौंदर्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.